यानंतर पुढच्या रिपोर्टकडे वळूया. सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश Bhushan gavai यांच्यासमोर एका वकिलानं गोंधळ घातला. गोंधळ घालणाऱ्या वकिलानं सरन्यायाधीशांसमोर बूट फेकायचा प्रयत्न करताना सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही अशी नारेबाजी केली. या घटनेचा खुद्द पंतप्रधान मोदींकडून निषेध व्यक्त करण्यात आला. मिनिटभर चाललेल्या या गोंधळाची देशभर चर्चा होतीये.
सर्वोच्च न्यायालय भारतातील सर्वोच्च न्यायिक संस्था. याच सर्वोच्च न्यायालयात सुनावणी दरम्यान सोमवारी धक्कादायक घटना घडली. थेट सरन्यायाधीश Bhushan gavai यांच्यावर वकिलाकडून सुनावणी दरम्यान बूट फेकण्याचा प्रयत्न झाला. सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान अशी नारेबाजी सरन्यायाधीशांच्या दिशेनं सरसावलेल्या वकिलानं केली. सकाळी सुप्रीम कोर्टाचं कामकाज सुरू झालं. सुनावणीवेळी Rakesh kishor हा वकील पुढे गेला. राकेशनं पायातील बूट काढून गवईंच्या दिशेनं फेकण्याचा प्रयत्न केला, मात्र वेळीच सुरक्षा रक्षकानं त्याला ताब्यात घेतलं. दरम्यान ही सगळी घटना घडत असताना सरन्यायाधीश गवई हे शांत होते. अशा प्रकारांनी आम्ही विचलित होत नाही, तुम्ही तुमचा युक्तिवाद सुरू ठेवा असं भूषण गवईंनी म्हटलं. खजुराहोतील विष्णूच्या खंडित मूर्तीच्या पुनर्स्थापनेशी संबंधित याचिकेवर सोळा सप्टेंबरला सुनावणी झाली. हे प्रकरण भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या अधिकार क्षेत्रात येतं असं सांगून सरन्यायाधीशांनी हस्तक्षेपास नकार दिला. तुम्ही भगवान विष्णूचे मोठे भक्त आहात, मग त्यांच्याकडेच प्रार्थना करा की ते काहीतरी करतील अशी टिप्पणी सरन्यायाधीशांनी केली होती. यावरून सरन्यायाधीश गवईंवर सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात टीकाही झाली. त्यानंतर दोन दिवसांनी माझा कोणाचाही अनादर करण्याचा हेतू नव्हता, मी सर्व धर्मांचा सन्मान करतो असं स्पष्टीकरण गवईंनी दिलं होतं. हा वाद हळूहळू शांत होत असतानाच सोमवारी एका वकिलाच्या निषेधामुळे पुन्हा एकदा ही बाब चर्चेत आली. दरम्यान वकिलाच्या कृतीवर सगळीकडेच संताप व्यक्त केला जातोय.
जे संविधानाला मानतात, ज्यांचा लोकशाहीवर विश्वास आहे, ज्यांचा समतेवर विश्वास आहे, ज्यांचा बंधुत्वावर विश्वास आहे, या देशामध्ये आता गुंडगिरी या सत्तेच्या पडद्याआड लपून धर्माचा पडदा, धर्माचा बुरखा घालून ही सनातनी लोकांचा जीव घेण्यासाठी, देश उद्ध्वस्त करण्यासाठी यांना पाठबळ मिळतं का? यामुळे यांची शक्ती वाढली का? हा खरा प्रश्न उपस्थित होतो आहे.
आज मी मध्य प्रदेशच्या दौऱ्यावरती आहे. मला कळलं की ऑनरेबल सीजेआय यांच्यावरती हल्ला झालेला आहे. हा भ्याड हल्ला आहे. मानसिकदृष्ट्या संतुलन बिघडलेल्या एका बुजदिल व्यक्तीचा हा हल्ला वाटतो. पूर्ण भारतामध्ये, देशामध्ये टेन्स वातावरण आहे, परंतु फुले शाहू आंबेडकर विचाराच्या सर्व अनुयायांना मी सांगतो की कोणताही अनुचित प्रकार घडला नाही पाहिजे.
काँग्रेसचे अध्यक्ष Mallikarjun kharge, खासदार Supriya सुळेंनीही या घटनेचा निषेध नोंदवला. आज सर्वोच्च न्यायालयात मुख्य न्यायाधीशांवर हल्ल्याचा हा प्रयत्न लज्जास्पद आणि निंदनीय आहे. देशाच्या सरन्यायाधीशांवर कोर्टातच हल्ल्याचा प्रयत्न झाला हे निश्चितच अतिशय धक्कादायक आणि चिंतेची बाब आहे. विचारांची मतभिन्नता असू शकते, मतप्रदर्शनाचं स्वातंत्र्यही असावं, पण ते अभिव्यक्तीच्या सुसंस्कृत चौकटीत असणं गरजेचं असतं. भांडण कधीच व्यक्तींशी नसावं, ते असावं विचारांशी आणि तेही न्यायाच्या चौकटीत. नवी दिल्लीहून सोमेश कोलगेसह दीपक पळसुले, Abp majha, Mumbai.